नमस्कार, मी सकळिकमध्ये प्रतिभा विवेक बिवलकर तुम्हाला घेऊन कार्ल्याला एकविरा आईच्या दर्शनाला जाते. एकवीरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. कोळी लोकांची मुख्य देवता. हे एक अर्थपूर्ण गाणं आपण अनेकदा ऐकलं असेल. या गाण्यात वर्णन केलेली एकवीरा आईचं देऊळ लोणावळ्याजवळ कार्ला येथे आहे. खंडाळा, लोणावळा, मळवली, कामशेत असं फिरताना कार्ल्याला देवीच्या दर्शनाला जाता येतं. एकवीरा देवीला सगळी आई म्हणतात. मुंबई पुणे जाताना मध्यवर्ती गाव लोणावळा इथून 3 मैलावर एकवीरा देवीचं मंदिर आहे. आणि पुण्याहून तुम्ही मुंबईकडे येताना मळवली स्थानकात उतरलात तरीसुद्धा 5 किलोमीटर अंतरावर रिक्षानं येता येतं. अनेक जातीचे लोक आईच्या दर्शनाला येतात, पण प्रामुख्यानं आगरी कोळी समाज, कुणबी, सोनार, शेतकरी वर्ग आणि सारस्वत लोक या देवीचं दर्शन घेतात. श्री बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचे कुटुंबीय याच देवीचं दर्शन घेत असतात. देवीचं मंदिर पायऱ्या चढून वर गेलं की डोंगरावर आहे. या परिसरात काही लेणी आहेत, त्यांना कार्ला आणि भाजेची लेणी असं म्हणतात. शारदीय आणि शाकंभरी नवरात्रात इथे खूप गर्दी असते. बाकी पर्यटकांची गर्दी नेहमीचीच. एकवीरा देवीची एक कथा महाभारत काळाशी संबंधित आहे. पंडुराजांना 5 मुलगे, धर्मराज, भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव. हेच ते पांडव. भगवद्गीतेत एकूण 26 गुण सांगितले. प्रत्येकात एखाद दुसरा गुण असतो. सर्व गुण संपन्न असं कुणीच नसतं. या 5 भावात मिळून हे 26 गुण होते. हे पांडव वनवासात असताना फिरत फिरत कार्ल्याच्या डोंगर परिसरात आले आणि त्यांच्या पुढे एक देवी प्रगटली. उंच, देखणी, गौरवर्णी आणि मातेसारखी विचारी.
माझं इथं मंदिर बांधा म्हणाली, पण तिने एक अट घातली. माझं मंदिर बांधाल ते एका रात्रीत बांधून व्हायला हवं अशी ती अट. पांडवांनी ही अट स्वीकारली. देवी प्रसन्न झाली. वनवासानंतर पांडवांना एक वर्ष अज्ञातवासात राहायचं होतं. या काळात तुम्हाला कोणीही ओळखू शकणार नाही असा वर तिनं पांडवांना दिला. म्हणून तिला एकवीरा किंवा एकवरा असं त्यांनी म्हटलं. दर्शन घेताना आपण सुद्धा आपली एक इच्छा बोलावी, आपली इच्छा एकवीरा आई पूर्ण करणार अशी भक्तांची भावना आहे. माहूरच्या रेणुका मातेचा अवतार म्हणजेच ही एकवीरा आहे. तिनं परशुराम या एक वीर पुरुषाला जन्म दिला. विद्यादेवता गणपतीची आई पार्वती असंही तिला मानतात. देवी यमाई म्हणूनही तिला पूजतात. त्यामुळे अनेक भक्तगण तिला आपली मानून दर्शनाला येतात. एकवीरा मातेची मूर्ती स्वयंभू आहे. नवसाला पावणारी म्हणून तिची ख्याती आहे. चैत्र आणि अश्विन देवीची मोठी यात्रा असते. सह्याद्री पर्वतरांगांच्या कुशीत कार्ल्याच्या डोंगरावर मंदिर आहे. 500 पायऱ्या चढून जावं लागतं. प्रत्यक्ष देवीचा गाभारा छोटा आहे, पण वर चढून गेल्यावर मंदिर परिसर, देवीचं दर्शन हा एक अनुभव आहे. पावसाळ्यात डोंगरावरून खाली कोसळणारे धबधबे, सृष्टी सौंदर्य, झाडं, वेली, शेती, सगळीकडे पसरलेलं हिरव्या रंगाचं साम्राज्य बघून आपले डोळे तृप्त होतात. भक्त आणि पर्यटक या निसर्ग सौंदर्याला आकृष्ट होऊन इथे येतात. शिवाजी महाराजांच्या काळातला लोहगड हा किल्ला इथून जवळच आहे. या देवी मंदिर संकुलात एकूण 3 मंदिर असून सगळी पश्चिमाभिमुख आहेत. मधलं मंदिर पूर्ण स्थितीत आहे. महामंडप, वर्षामंडप आणि गोपुरे आहेत. 16 सदस्य देवता या मंदिरात आहेत. मंदिरात पशु बळी देण्याचा रिवाज आहे. बकरी, कोंबड्या वगैरे बळी दिले जातात. देवीकडे एक चमत्कारी शक्ती असल्याची भावना भक्तांमध्ये आहे. एकवीरा आईच्या डावीकडे जोगेश्वरीचं मंदिर आहे. टेकडीच्या अर्ध्या भागात देवीच्या पवित्र पावलांचं मंदिर आहे आणि देवीच्या पावलांचं मंदिर मी इथे प्रथमच पाहिलं. आपले देव आणि आपल्या देवता या शंभूराव रामचंद्र देवळे यांच्या पुस्तकात एकवीरा आईचं प्रत्यक्ष वर्णन वाचायला मिळालं. ती दिसायला सुंदर, काळेभोर केस, मुकुटाखाली पसरलेले, सरळ नासिका, प्रौढ, विचारी, चिंताग्रस्त अशा डोळ्यांची आणि सगळ्यांची काळजी घेणारी, भरपूर दागदागिने ल्यालेली, मुखवटा आणि बाजूची प्रभावळ इथे चांदीची आहे. तिच्या पायात तोडे आहेत, कमल पुष्प तिला वाहतात आणि महत्वाचं म्हणजे साडीच्या पुढच्या पदरात ओटी भरलेली अशी सुंदर देवता. जशी आपली आई आपल्याला आवडते, आपली आई ती केवळ आपली असते, तशीच ही एकवीरा आई. भक्त म्हणतात, पिवळी साडी पिवळी चोळी, वाघावर बसली नित्य दिवाळी. देवीच्या दर्शनाला गर्दी नेहमीच असते. आपण त्यातूनच पायऱ्या चढून वर जाऊ लागायचं. जय जगदंबे कुलस्वामिनी महिषासुरमर्दिनी, एकविरा माते गंबे एकविरा माते. अगणित जडली आहेत पातके माझ्या देहाते, असुरानी मानवा छळियले ते तुझला कळले, गंबे ते तुझला कळले. दैत्यांचा संहार करुनी मानव रक्षियले ग अंबे, भक्ता रक्षियले तू जय जगदंबे हो. जय जगदंबे कुलस्वामिनी महिषासुरमर्दिनी, एकविरा माते ग अंबे एकविरा माते. अशी तिची आरती एका संग्रहामध्ये सापडली. अंबा माता की जय. ओम नमः शिवाय. धन्यवाद.